स्वरा, मला सांग, गणपतीची लाइटिंग कशी चमकते?
झगमग झगमग.
झगमग झगमग. उन्हाळ्याच्या दिवसात अचानक थंड हवा येते, तिला वाऱ्याची काय म्हणतात? झुळूक. काय म्हणतात?
झुळूक.
ऋषी, आयुर्वेदिक औषधं कशापासून बनवली जातात?
झाडपाला.
झाडपाल्यापासून. छान. चला, झऱ्याचं पाणी कसं वाहतं? झऱ्याचं पाणी कसं वाहतं? झुळझुळ. कसं वाहतं?
झुळझुळ.
छान. चला, बैलाच्या अंगावर बैल पोळ्याला काय घालतात? झूल. काय घालतात?
झूल.
झूल. छान. चला, कालवण तिखट चमचमीत झालं की कसं झालं म्हणतात?
झटका.
झटका झालं म्हणतात. चला, या समोर इकडे. मग आज आपण काय शिकलो?
झ.
झ. शबास. आता या.